ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलच्या माध्यमातून सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, त्या बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. मित्रांनो, सर्व बंधू भगिनींना कोणती कंपनी चांगली आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य नाही, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचा आत्मविश्वास यावा यासाठी मी मी शेअर बाजार गुंतवणुकीचा अभ्यास असलेले, कंपन्यांचा अभ्यास असलेले क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तरी मित्रांनो, सर्व कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ विना अडथळा पहा. त्यातून तुम्हाला त्या शेअर्स त्या कंपनीच्या शेअर्समध्ये पैसे गुंतवावेत की नाहीत याचा आत्मविश्वास येईल. मित्रांनो, त्या अगोदर प्रथमतः एक आव्हान, कोणत्याही बंधू भगिनींनी आपल्या बचतीतील पैशाची पैशाचीच शेअर बाजारात गुंतवणूक करावी. कधीही कर्ज काढून किंवा कोणाकडून तरी उसने पैसे घेऊन शेअर बाजारात पैसे गुंतवू नयेत. मित्रांनो, आज आपण आज आपण आपल्या संपूर्ण मार्केटमधील सुमारे पंधरा नंबरची म्हणजे मार्केट कॅपिटलच्या दृष्टीने बलाढ्य असलेली सुमारे पंधरा नंबरची कंपनी असलेली पंधरा नंबरची कंपनी असलेली Sun Pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व त्या त्या मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी बरी आहे, योग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी त्या कं Sun Pharma ह्या कंपनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आत्ता सध्या संपूर्ण ग्लोबल मार्केट खाली येत आहे. त्या त्याप्रमाणेच आपले भारतीय शेअर बाजारातील मार्केट म्हणजे निफ्टी निर्देशांक व सेन्सेक्स निर्देशांक या यामध्ये सुद्धा पडझड होत आहे. तरी मित्रांनो, जरी पडझड होत असली तरी फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपन्यात उत्तम किमतीत गुंतवण्याची संधी आहे या दृष्टीने पाहावे. त्यासाठी आपण बनवलेले क्रमशः व्हिडिओ पहा, त्यानुसार तुम्हाला कोणती कंपनी उत्तम आहे याचा अंदाज येईल. तसेच तुम्हाला ज्याही कंपनीचा अभ्यास हवा आहे त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, आज आपण आज आपण Sun Pharma ह्या कंपनीचा व्हिडिओ म्हणजेच ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व त्यानुसार ती कंपनी उत्तम आहे का हा निष्कर्ष बघणार आहोत. तर कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा असतो तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Sun Pharma व Sun Pharma ही कंपनी फार्मास्युटिकल्स अँड ड्रग्स ह्या सेक्टरमधील सर्वात सर्वात उत्तम म्हणजे अग्रगण्य कंपनी आहे. मित्रांनो, Sun Pharma ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Abbott India, Ajanta Pharma, Aurobindo Pharma, Bajaj Health, Camplin Lab, Cipla, Divi's Lab, Doctor Reddy Lab, तसेच ग्लेनमार्क, ज्युबिलंट फार्मा, ल्युपिन, मॅ मॅनकाइंड फार्मा. तर मित्रांनो, Sun Pharma ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या मी सांगितलेल्या ह्या कंपन्या आहेत. तसेच अजूनही भरपूर कंपन्या आहेत. त्या कंपनीच्या अभ्यासाचा तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा सुद्धा व्हिडिओ अभ्यासाचा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, Sun Pharma ह्या कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीची करंट व्हॅल्यू, म्हणजेच त्या कंपनीच्या एका शेअरची सध्या चालू असलेली किंमत. तर मित्रांनो, आज आहे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस व आज Sun Pharma ह्या कंपनीचा एका शेअरची किंमत आहे सतराशे बासष्ट रुपये सत्तर पैसे. मित्रांनो, तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा काय आहे तर त्या कंपनीच्या बावन्न आठवड्याचा हाय व लो म्हणजेच काय, बावन्न आठवड्याचा हो हाय लो म्हणजेच काय, तर सुमारे तेरा महिन्यात त्या कंपनीच्या एका शेअरची किंमत जास्तीत जास्त किती झाली होती व कमीत कमी किती झाली होती याचे रेकॉर्ड. तर Sun Pharma ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे एकोणीसशे साठ रुपये व बावन्न वीक लो आहे तेराशे सोळा रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असे दोन वर्षे मागे गेल्यास Sun Pharma ह्या कंपनीचा एक शेअर्स सुमारे नऊशे बावीस रुपयाला मिळत होता. तसेच तसेच किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागे गेल्यास Sun Pharma ह्या कंपनीचा एक शेअर्स सुमारे तीनशे बारा रुपयाला मिळत होता.
मित्रांनो, चौथा मुद्दा चौथा मुद्दा म्हणजे काय? चौथा मुद्दा बघणे गरजेचं आहे. तर तो कोणता? तर तो म्हणजे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय? तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय? तर तर त्या कंपनीची, म्हणजे आपण आत्ता ज्या कंपनीचा अभ्यास करत आहे त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे संपूर्ण बाजारात असलेल्या शेअरची संख्या. तर मित्रांनो, थोडक्यात काय, तर त्या कंपनीच्या सर्वच्या सर्व शेअर्स जर आत्ता मार्केट मार्केट व्हॅल्यूनुसार म्हणजे करंट व्हॅल्यूनुसार आत्ताच्या आत्ता जर विकले तर ती किंमत किती होईल? तर Sun Pharma ह्या कंपनीचं मार्केट कॅपिटल, आत्ताचं मार्केट कॅपिटल आहे चार लाख बावीस हजार नऊशे तीस करोड रुपये. आणि ही मार्केट कॅपिटलच्या दृष्टीने आपल्या शेअर बाजारात एकूण शेअर बाजारातील सुमारे पंधरा नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, पाचवा मुद्दा पाचवा मुद्दा काय आहे? तर मागील पाच वर्षांचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला नफा झालेला का तोटा झालेला हे पाहणं. तर मागील पाच वर्षाचा नफा तोटा जर बघितला तर दोन हजार चोवीस साली कंपनीला नऊ हजार सहाशे अठ्ठेचाळीस करोड रुपयाचा निव्वळ नफा म्हणजेच नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली आठ हजार पाचशे साठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला होता. दोन हजार बावीस साली तीन हजार चारशे पाच करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली बावीसशे चौऱ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार वीस साली चार हजार एकशे शहाऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, सहावा मुद्दा सहावा मुद्दा काय आहे? तर ज्या कंपनीचा आपण अभ्यास करतोय त्या कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे. शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय? तर एकूण जे शेअर्स आहेत मार्केटमध्ये तर त्यातील कोणत्या कोणत्या घटकाकडे कंपनीचे किती किती टक्के शेअर्स आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, आपण Sun Pharma या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यात प्रोमोटर म्हणजेच कंपनीचे मालक म्हणजेच म्हणजेच प्रवर्तक, तर प्रवर्तकांचा हिस्सा Sun Pharma ह्या कंपनीत आहे चोपन्न पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के. दुसरा मोठा गुंतवणूकदार आहे F I I. F I I म्हणजे काय? तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच परदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा Sun Pharma या कंपनीच्या एकूण शेअर्समध्ये सुमारे अठरा पॉईंट चार टक्के आहे. पुढचे गुं पुढचे मोठे गुंतवणूकदार आहेत D I I. D I I म्हणजे काय? तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? तर मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था, अशा संपूर्ण अभ्यास करून पैसे गुंतवणाऱ्या संस्था. तर त्यांचा हिस्सा Sun Pharma ह्या कंपनीत आहे सुमारे अठरा पॉईंट चोपन्न टक्के. पुढचा गुंतवणूकदार आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे सामान्य गुंतवणूकदार, तर त्यांचा हिस्सा Sun Pharma ह्या कंपनीत आहे आठ पॉईंट ब्याण्णव टक्के. तर मित्रांनो, Sun Pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे आपण पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, Sun Pharma ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट वाढत आहे. म्हणजे दोन हजार वीस साली चार हजार एकशे शहाऐंशी करोड रुपये असलेला नेट प्रॉफिट दोन हजार चोवीस साली नऊ हजार सहाशे अठ्ठेचाळीस करोड रुपये झालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे, म्हणजे निव्वळ नफा सतत वाढत आहे. त्यामुळेच कंपनीचा सुमारे सुमारे दोन वर्षापूर्वी नऊशे बावीस रुपयेला मिळत असलेला, पाच वर्षापूर्वी तीनशे बारा रुपयेला मिळत असलेला एक शेअर सध्या एक शेअर सध्या करंट व्हॅल्यूनुसार सुमारे सुमारे सतराशे बासष्ट रुपयेला मिळत आहे. थोडक्यात काय, तर Sun Pharma ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी नऊशे बावीस रुपये, पाच वर्षापूर्वी तीनशे बारा रुपये किंवा त्या पटीत जर पैसे गुंतवले असते, म्हणजे तीनशे बारा रुपये जर गुंतवले असते पाच वर्षापूर्वी, तर त्याचे आत्ता सुमारे सतराशे बासष्ट रुपये झालेले आहेत. तसेच Sun Pharma ह्या कंपनीचा ऑल ऑल टाईम रेंज जर बघितली, म्हणजेच ऑल टाईम रेंज म्हणजे काय, तर Sun Pharma ही शेअर बाजारात लिस्ट झाल्यापासून ते आत्तापर्यंतची ऑल टाईम रेंज जर बघितली तर Sun Pharma ह्या कंपनीचा शेअर्स सात रुपये पंधरा पैसेला मिळत होता, तो आत्ता म्हणजे हायनुसार एकोणीसशे साठ रुपयेपर्यंत गेलेला होता. तर थोड तर मित्रांनो लक्षात घ्या, Sun Pharma ह्या कंपनी तीनशे बारा रुपये पाच वर्षापूर्वी जर गुंतवले असते तर आज त्याचे सुमारे सतराशे बासष्ट रुपये झाले असते. एवढेच पैसे जर बँकेच्या एफडीत जर गुंतवले असते तर त्याचे किती रुपये झाले असते त्याचे किती रुपये झाले असते हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन निष्कर्ष क्रमांक दोन काय आहे, तर एकूण शेअर्समध्ये म्हणजे प्रमोट एकूण शेअर्समध्ये जर शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर प्रमोटरचा म्हणजेच प्रवर्तकांचा म्हणजे थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा सुमारे चोपन्न पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटरचा म्हणजेच मालकांचा हिस्सा हा पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा अधिक असतो. तर सन फार्मामध्ये तो उत्तम आहे, म्हणजे पन्नास टक्केच्या वर आहे. तसे डी आय आय व एफ आय आय ह्यांचासुद्धा हिस्सा उत्तम आहे. निष्कर्ष क्रमांक तीन, मित्रांनो कोणत्याही कारणास्तव आपला शेअर बाजार जेव्हा खाली येईल, म्हणजे एकूणच मार्केट खाली येईल किंवा निगेटिव्ह न्यूजमुळे मार्केट खाली येईल, तेव्हा तेव्हा वार्षिक विश्लेषणानुसार Sun Pharma ही कंपनी गुंतवणूक दीर्घ मुदतीच्या गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा Sun Pharma ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून खाली खाली येईल तेव्हा तेव्हा Sun Pharma ह्या कंपनीत Sun Pharma ह्या कंपनीत रक्कम गुंतवण्यास, जे टप्प्याटप्प्याने रक्कम गुंतवण्यास काहीही हरकत नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही अडचण असेल तर तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ किंवा इतरही सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.